पहिल्यांदाच महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये असं घडलं की जे मोठे पक्ष आहेत त्यांच्यामध्ये फूट पडली आमदारांची फूट पडणं असं बसतं परंतु पक्ष जाळं तोडले जातात म्हणजे जा जा राष्ट्रवादी दोन झाल्या शिवसेना दोन झाल्या चिन्ह दोन झाले दोघांची आणि अशा पार्श्वभूमीवर ही निवडणूक झाली आणि राष्ट्रवादीचे कार्यकर्ते राष्ट्रवादीशी भिडले शिवसेनेचे कार्यकर्ते शिवसेनेशी भिडले आणि सा। या निवडणुकीमध्ये पूर्व इतिहास पाहता एकमेकांवर आरोप कसा करायचा हे त्यांच्यामध्ये लक्षात आलं की आता काही बोलायचं झालं तर मागच्या वेळेचं वक्तव्य ह्यांचं असं राहायचं त्यामुळे सावधगिरीची भूमिका घेऊन एकमेकांवर आरोप करण्याचं या ठिकाणी चित्र दिसलं आपण निवडणूक कोणत्या मुद्द्यावर घातली असं आपल्याला वाटतं नाही खरं म्हणजे महागाई भ्रष्टाचार आहे फोडाफोडीचं राजकारण आहे बेकारी आहे शेतकऱ्यांच्या आत्महत्या आहे अशा अनेक विषय या निवडणुकीमध्ये चर्चेला आले परंतु त्यापेक्षाही अधिक प्रभावी ठरला तो शेवटच्या काही दिवसांमध्ये आर्थिक व्यवहार म्हणजे हे मुद्दे मागे पडले याचे कोणी काही केले के बहीण वगैरे सगळे विसरून गेले आणि ह्या आर्थिक व्यवहारावर जोर देऊन ज्यांनी ज्यांनी या ठिकाणी अधिक आर्थिक आर्थिक व्यवहार केला त्यांना चांगला प्रतिसाद मिळाल्याचं दिसलं काही ठिकाणी आर्थिक व्यवहार झालेही असतील पण लोकांनी ते नाकारले पण श आर्थिक उलाढाल जी झाली त्या उलाढालीचा परिणाम निवडणुकीच्या निकालावर दिसेल विविध संस्थांचे एक्झिट पोल आले आहेत एक या एक्झिट पोलमध्ये महाविकास आघाडी असेल महायुती असेल दोघांनाही स्पष्ट बहुमत दिसत नाही त्यामुळे कुठेतरी इतर पक्षांची मदत घ्यावी लागेल महाविकास आघाडी किंवा महायुती दोघांनाही या ठिकाणी स्पष्ट बहुमत जर नाही आलं तर अपक्षांच्या मदतीने सरकार स्थापनेचा दावा करू शकतो कुणाचंही सरकार आलं तरी ते स्थिर सरकार राहील याची खात्री देता येत नाही त्यांना एकतर बहुमतामध्ये असलं तर, बहु तर स्थिर सरकार असू शकेल अल्पमतात असलं तर मग बार्गेनिंग पावर वाढते अपक्षांचे वगैरे आणि त्यामुळे मग विनाकारणचे विवाद निर्माण होत असतात गांधी तीर्थ निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम आजच भेट द्या गांधी तीर्थ जैन हिल्स जळगाव अधिक माहितीसाठी डब्ल्यू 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 डॉट गांधी फाउंडेशन डॉट नेट वर विजिट करा